सियावर रामचंद्र की जय. सुग्रीवाने आपल्या युथपतींना चारही दिशांना पाठवलं आहे आणि त्यातल्या दक्षिण दिशेला जाणाऱ्या हनुमानाच्या हातामध्ये रामचंद्रांनी आपली नाममुद्रा असलेली अंगठी दिली आहे. विश्वास देवाचा कोणावर आहे हे आपल्या लक्षात येतं. या नाममुद्रेच्या अंगठीनंतर हनुमान दक्षिण दिशेकडं निघालेला आहे. अंगद, बाकी सगळी माणसं ही निघालेली आहेत. सुग्रीवाचं वीरश्री संचारलेलं भाषण झालंय. मग त्यांनी सांगितलंय की आपल्याला शोध लावायचाच आहे. विनत आपल्या सैन्याला घेऊन पूर्व दिशेला गेलाय, शतबली उत्तर दिशेला गेलाय, तर सुषेण हा पश्चिम दिशेकडे गेलेला आहे. पूर्व, उत्तर, पश्चिम या दिशेला सगळीकडे शोध सुरू आहे. दिवसामागे दिवस चाललेत, वायू वेगाने सरकतायत, प्रत्येक पर्वतावरती शोध चालू आहे, पण कुठेच कोणाच्या हाती काही लागत नाहीये, कुठेच नाही. सुषेणानं पूर्वेला गेलाय, तो लाल समुद्राच्या पर्यंत गेलाय, वेगवेगळ्या ठिकाणी बघितलंय, प्रत्येक नद्या, नाले, पर्वत, ओढे, डोंगर, डोंगरावरच्या गुहा ह्या सगळ्या तपासत तपासत कुठे काय खूण सापडते का असं बघत तो गेलाय आणि हाती काही लागलं नाही. तेव्हा तो अत्यंत दुःखी अंतःकरणाने परत आलाय. शतबली उत्तर दिशेला गेलेला होता, त्याच्याही हातामध्ये काही लागलं नाहीये. हिमालय पर्वत ओलांडून तो पलीकडे जाऊन आलाय, तोही दुःखी अंतःकरणाने परत आलाय. सुषेण पश्चिमेला गेलेला होता, तोही दूर दूरपर्यंत गेलाय. सुग्रीवानी सगळ्या सांगितलेल्या गोष्टी आठवत आठवत तो गेलाय आणि तो तोही परत निघालाय, त्याच्याही हाती काही लागलेलं नाहीये. रामचंद्र या सगळ्यांची वाट बघतायत आणि या काळामध्ये ते सुग्रीवाला प्रश्न विचारतायत. सुग्रीवा, एवढं ज्ञान तुला रे कसं? कारण तू छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा सांगतोयस. इकडे जाशील, तिकडे जाशील तेव्हा हा पर्वत दिसेल, ही झाडी दिसतील, हा पर समुद्र दिसेल, या समुद्राचं पाणी असं आहे, इथे कोण राहतं. तो म्हणाला, देवा जाऊ द्या ना, कशाला उगाच कशाला विचारता, मला कसं माहिती आहे. नाही नाही म्हणले, पण एखाद्या माणसाला इतकं ज्ञान असणं सहज नाही आहे. तो म्हणाला, देवा यातली अर्धी कहाणी तुम्हाला माहित आहे, अर्धी कहाणी पुढची मी सांगतो, मला कसं माहित आहे ते. म्हणजे आपल्या सगळ्यांच्या समोर प्रश्न आहे ना की सुग्रीवाला एवढं ज्ञान कसं भूगोलाचं. आपण हे हा भाग का लांबवला होता, तर सुग्रीवाला ज्ञान कसं यासाठी लांबवला होता. सुग्रीव म्हणाला, झाला असं की तो जो महिषी राक्षस होता त्यानं वालीला युद्धासाठी आमंत्रण दिलं.
मी गेलो, आम्ही वाली मिळून गेलो. वाली मला म्हणाला, सुग्रीवा तू बाहेर थांब, मी त्या गुहेत त्या बिळात जाऊन त्या राक्षसाला संपवून येतो. हे तुम्हाला सांगितलंय म्हणलाय. तो आत गेला, प्रचंड आवाज येऊ लागले, दिवसामागून दिवस गेले, रक्ताचे लोट दिसले. मी वालीचाही आवाज ऐकला आणि मला असं वाटलं की वाली त्या युद्धामध्ये मारला गेला. मी आपला एक मोठा दगड उचलला, त्या दार बंद करून टाकलं. पुन्हा तो महिषी बाहेर येऊ नये, तो आताच अडकावा यासाठी आलो परत, राज्य ताब्यात घेतलं, राज्याचा कारभार करू लागलो. काही दिवसांनी वाली शक्तीने तो दगड बाजूला सरकून बाहेर आला आणि त्यानं माझ्यावर क्रोध केला. त्यानं मला मारायचं ठरवलं आणि वालीनी मला मारायचं ठरवल्यावर मी पुढे पळू लागलो, वाली माझ्या मागे पळू लागला. वालीपासून जीवाचं संरक्षण करण्यासाठी मी सगळ्या पृथ्वीची प्रदक्षिणा केली. अख्खा पृथ्वी फिरलोय, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर असा प्रांत नव्हता जिकडे मी गेलो नाही. जातोय कुठे हे परतताना कळावं यासाठी काही खुणा करून काही गोष्टी लक्षात ठेवून जात होतो. आणि या सगळ्या प्रवासामध्ये मला या पृथ्वीवरच्या प्रत्येक दिशेच्या भागाची ओळख पटलेली आहे. आणि शेवटी वाली माझ्या मागे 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 येत होता. आता वालीपासून वाचणं शक्यच नाही हे कळल्यावर या ऋषमुख पर्वतावर आलो आणि मला कळलं की इथल्या ऋषींनी इथे येणाऱ्या वालीला शाप दिलाय, म्हणून तो ऋषमुख पर्वतावर येत नाही. म्हणून मी येऊन इथे थांबलो आणि इथे आपली भेट झाली. हा सगळा प्रवास वालीच्या भयाने मी केलेला होता म्हणून मला माहित आहे या सगळ्या गोष्टी. रामचंद्रांना आश्चर्य वाटलं. ते म्हणाले, कधी कोणाची काय गोष्ट कोणाला उपयोगाची येईल सांगता येत नाही. ते सुग्रीवाचं कौतुक करू लागले आणि तेवढ्यामध्येच ही कथा सांगत असतानाच एक एक वीर परत येऊ लागला. विनत परत आलाय, हताश आहे, निराश आहे, दुःखी अंतःकरणाने परत येतोय. तो म्हणतोय की नाही, मला सीतामाईचा कुठेच शोध लागलेला नाहीये, काय करू मी? विनत आपल्या सगळ्या तपासाला सांगत असतानाच उत्तरेकडे गेलेला शतबली सुद्धा परत येतोय. शतबली ही सांगतोय, देवा नाही सापडलं काहीच, कोणीच नव्हतं तिथे. रामचंद्रांचा धीर सुटू लागलाय, कारण एक एक वीर जातोय परत येतोय, काहीच सांगत नाहीये, काय करावं? त्यांना प्रतीक्षा आहे ती आता सुषेणाची. हा सुषेण तरी येऊन काही सांगेल.
तेवढ्या सुषेणही तिथं हजर होतोय आणि तोही सांगतोय, हम्म माझ्या हाती काहीच नाही लागलं, काय करू. तीन दिशेला गेलेले वीर माता सीतेचा शोध न घेताच परत आलेले होते. तीन दिशांना गेलेले वीर आपल्या हाती काही लागतंय की नाही हा प्रश्न रामचंद्रांना पडत होता. पण सुग्रीवाच्या मनामध्ये विश्वास होता की आपले वीर सीतेचा शोध घेऊन येतीलच आणि ते नक्की कुठे सांगतील. सुग्रीवाचाही विश्वास थोडा डळमळीत होऊ लागला होता, कारण जवळपास तीन वीर तीन दिशेला गेलेले काहीच निरोप घेऊन आले नव्हते. आणि आता जो काही विश्वास शिल्लक होता, जिथे कुठे आशा शिल्लक होती, ती दक्षिण दिशेला गेलेल्या वीरांच्याकडे. कारण या दक्षिण दिशेला गेलेल्या वीरांच्या मध्ये यांना कुठेतरी सीतेचा शोध लागेल असं अपेक्षित होतं. ते त्यांचीच वाट बघतायत. लागतोय का सीतेचा शोध, कुठपर्यंत जातायत हे वीर, हे बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.